नमस्कार, Lokmat तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत आझाद मैदानावरती आणि आझाद मैदानावर आपण जर पाहिलं तर आता मनोज जरांगे यांच्या जे काही उपोषण गेल्या 5 दिवसांपासून सुरू होतं त्याला यश आलेलं पाहायला मिळते. सरकारच्या माध्यमातून या आंदोलनाची दखल घेऊन ज्या काही मागण्या मराठ्यांच्या होत्या सरसकट मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. नेमकी आता मराठ्यांची भावना काय हे आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतंय आता आंदोलनाला यश आलंय, सरकारने सर्व मागण्या मान्य केल्या, प्रत्येकाकडे येईल, कुणी धक्काबुक्की करू नका प्लीज.
आज आता एकदम माझ्या मनामध्ये असा आनंद होतोय की एकदम जल्लोष म्हणजे जल्लोष. पहिल्या दिवशी आलो त्या दिवशी मला असं एकदम दुःख वाटलं, इथं पाणी पण दिलं नव्हतं पाणी प्यायला, पण आमच्या मराठ्यांनी आमच्या गावाकडून 400-500 किलोमीटरहून आमच्या मला भाकरी आणून पोहोच केल्या, पाणी आणून पोहोच केलं आणि सर्व आम्हाला ते खायला प्यायला भरपूर असं मिळालं. पुन्हा आम्हाला सगळ्या लोकांनी मुंबईतल्या पण चांगलं साथ दिली आणि चांगली साथ देऊन आता माझा भरपूर असा आनंद झालाय की माझ्या जीवात एकदम भरपूर असं एकदम खूप आनंद मानतोय.
ते सगळं ठीक आहे, पण ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या नीट ऐकल्या का तुम्ही?
हो, ऐकल्या. 2 मिनिट, 2 मिनिट.
काय काय सांगितलं सांगा.
100% ऐकल्यात. आमचं हैदराबाद गॅजेट लागलंय, सातारा गॅजेटला एक महिना आहे, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, आम्ही सगळं व्यवस्थित ऐकलंय. पण आमचा आनंदही आहे आणि आम्हाला मिळालंय. आम्हाला दादा विश्वास आहे. दादानं काय स्वतःच्या जीवावर नाही, इथली जी तज्ज्ञ वकील आहेत, सगळे हायकोर्टाचे वकील बोलवले होते, समाज बांधवांना 10 वेळेस विचारले, विखे पाटलांना सुद्धा विचारले, सगळ्या मंत्रिमंडळाला विचारले की समाजासोबत वाशीतल्यासारखा दगाफटका होऊ नये डबल, त्याच्यामुळं या मराठ्यांना पुन्हा यायची वेळ येऊ नये, ही ग्वाही आणि हा शब्द घेऊनच जरांगे पाटील या ठिकाणाहून निघाले.
पण मेहनत ही एका माणसाची म्हणता येईल का?
मेहनत माणसाची आहे 100% आणि समाजाची आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्या लोक आंदोलन करतात, लोक घरं घेतात, बंगले घेतात, रानं घेतात, जमिनी घेतात, पण आमचा संघर्ष योद्धा एकमेव असा माणूस आहे ज्यानं समाजासाठी स्वतःचं रान विकलं आणि सगळ्या खुट्या आणि खुट्या उपटून फेकल्या.
नक्कीच नक्कीच. काय वाटतंय आता सरकारकडून जे काही अटी शर्ती घालण्यात आलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्या अटी शर्ती मान्य आहेत का?
हो, मान्य आहेत अतिशय आम्हाला मान्य आहेत, कारण की दादांना आतापर्यंत खूप खूप संघर्ष केलाय आणि त्या संघर्षाला आता कुठं हे भेटले, यश भेटले, आम्हाला खरंच मनापासून आनंद वाटतो. दादा आमचे खरंच दादांनी खूप आमच्यासाठी मेहनत केली, दादासाठी आमच्यासाठी जीवाचं रान केलंय. दादाच्या मनापासून धन्यवाद आणि दादाचा हा लढा यशस्वी झाल्याबद्दल आम्हा सर्व मराठा बांधवांना खूप आनंद झालाय.
नक्कीच नक्कीच. फडणवीसांबद्दल नाराजी होती, परंतु आता फडणवीस, अरे बाबा लाईव्ह चालू आहे, फडणवीसांबद्दल आता काय वाटतं?
फडणवीसाबद्दल नाराजी होती, बरं आरक्षणाचं मागणी आणि GR त्यांनी काढलेला आहे. राधाकृष्ण विखे पाटील कॅबिनेट मंत्री त्यांच्या मार्फत GR त्यांनी दिलेला आहे आणि त्याची मान्यता आता नाराजी आमची दूर झालेली आहे मराठा समाजाची.
म्हणजे आता फडणवीसांना तुम्ही आपलंसं मानता?
आपलं समाज नाही, आम्ही फक्त एकच नेता आमचा मनोज दादा जरांगे पाटील, संघर्ष योद्धा फक्त आमचा नेता एकच.
पण ते त्यांनी तर माफ केलंय,
नाही, त्यांनी माफ केलं म्हणून आम्ही माफ केलं ना, मग त्यांनी माफ केलं म्हणून आम्ही पण माफ केलं.
म्हणजे सगळा रुसवा फुगवा विसरणार आता समाज.
विसरणार आता इथून पुढे.
काय म्हणता?
जरांगे पाटील हा संघर्ष त्यांना खूप मेहनतीने केलेला आहे, यशस्वी झाला याचा खूप आम्हाला अभिमान आहे. मला गर्व आहे, मराठ्याची जीत झाली, मला खूप गर्व आहे. मराठ्याची लढाई झाली हीच मनोज जरांगे पाटीलाचा मी खूप मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय आता नाही नाही फडणवीसांबद्दलची नाराजी होती ती दूर दूर झाली का?
फडणवीसाबद्दलची जी नाराजी होती साहेब, ते आतापर्यंत फडणवीसाबद्दलची नाराजी दूर झाली नाही. कारण का तर की असे नेते होऊन गेले जे मराठा समाजाला वंचित ठेवले, जे मराठा समाजापासून आरक्षणाची जे बाजू होती ते आरक्षणाची बाजू वंचित ठेवल्यामुळं सर्व समाज आमचा एकमेव मराठा जो समाज होता अशा नेत्यावर नाराज होता की जेणेकरून आपल्याला आरक्षणापासून जे वंचित ठेवत होते अशा लोकांना साथ देऊन आपण काय करायचं, तर न भूतो न भविष्य असा राजा होऊन गेला की शिवाजी महाराजाच्या नंतर एकमेव राजा म्हणजे माननीय जरांगे पाटील. जरांगे पाटलाचे जितक्या कर्तव्य केलेले आहेत तितक्या आमच्या कातड्याचे जोडे करून जरी जरांगे पाटलाच्या पायाला घातलो तरी आम्ही त्यांच्या पुढे कमी पडतो, कमी लेखतो. एकमेव मराठ्याचा साथीदार म्हणजे जो कोणी झाला असेल तर माननीय जरांगे पाटील झालेले आहेत.
मागे आपण जर पाहिलं तर या सर्व बांधवांमध्ये एक वेगळा जल्लोष जो आहे तो दिसून येत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर हा जल्लोष सर्व बांधवांमध्ये दिसून येत आहे. काय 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 सांगाल, काय सांगाल
मराठा समाजाला आरक्षण
काय सांगाल? आता यश आंदोलनाच्या मागणीला संपूर्णतः यश आलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडलेलं आहे. तब्बल 5 दिवसांचं उपोषण होतं. सरकारने आता दखल घेतली, सरकारबद्दल काय म्हणाल?
सरकारचे तर प्रथमतः मी आभार मानतो, कारण या ठिकाणी जरांगे दादा आणि संपूर्ण मराठांना आनंद झालेला आहे, ती पूर्ण झालेली आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे तसेच सर्व मंत्रिमंडळाचे आभार मानतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्व मराठांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय म्हणाल, ज्या पद्धतीने 5 दिवसांनंतर दखल घेतली, ही दखल पहिल्या काय दुसऱ्या दिवशी पण घेता आली असती?
हा, निश्चितच आपण बोलतो ते खरं आहे. मनोजदादा जरांगे पाटलांनी जेव्हा मुंबईला आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता, त्याच वेळेस जर सरकारनं मोठेपणा दाखवून जर ह्या आज मागण्या मान्य केल्या, त्यावेळेस त्याच मागण्या त्यावेळेस मग पूर्ण केल्या असत्या.
तर निश्चितच सरकारबद्दल आज सगळ्यांच्या मनात चांगली भावना निर्माण झाली असती. आणि जे काही इतर लोक आंदोलनात येऊन जे मुंबईतील बांधवांना त्रास करण्याचा प्रयत्न केला तेही त्रास होत नव्हता आणि त्या आंदोलनाचं बदनाम मराठा आंदोलन होत नव्हतं.
काय म्हणाल, काय वाटतात?
आम्ही फक्त एक म्हणणार, डंके की चोट पे घेतलं ओबीसी मधून, डंके की चोट पे जे कुत्रे भुकत होते भेटत नाही, जे म्हणत होते आरक्षण भेटत नाही, डंके की चोट पर हे सगळा मराठा समाज आहे सोनपेठ तालुक्यातला आमचा.
पण मुख्यमंत्र्यांबद्दल जी नाराजी होती ती दूर झाली आता.
नाही, नाही, नाराजी नाही आमची, नाराजी आम्ही फक्त पाटलासोबत, मुख्यमंत्री नाही काय नाही.
मनोजदादा जरांगे पाटलाने त्याच्यासाठीच म्हणले होते विखे साहेबाला, जे मराठ्यांच्या
आरक्षण दिलं त्याच्यापेक्षा मराठ्यांनी सरकारच्या छाताडावर बसून घेतलं हा, छाताडावर कोणी घ्यायचं घेत दिलं बिलं काही नाही.
असं म्हणायचं तुम्हाला.
मराठ्यांचे 500 बळी गेले तेव्हा आरक्षण भेटले आणि ते बी मनोजदादानं मुंबईत आझाद मैदानावर येऊन डंके की चोटवर घेतलंय, ते बी छाताडावर बसून.
पाटील बड़ा तो सबसे खड़ा, पाटील को कोई चुन नहीं, एक नहीं कर सकता.
पाटील म्हणाल तसं डंके की चोट पे.
पाहिलं तर या सर्व बांधवांमध्ये.